नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे म्हणजे दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण हल्दवानी उत्तराखंड आणि चेन्नई येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रथम आपण हल्दवानी येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. मित्रांनो, हल्दवानीला आज जो इंदूर सुपर कांदा आहे हा तीन हजार सातशे, इंदूर ॲव्हरेज कांदा हा तीन हजार पाचशे, इंदूर ॲव्हरेज इंदूर मीडियम कांदा हा तीन हजार तीनशे. त्यासोबत मित्रांनो नाशिकचा सुपर कांदा हा तीन हजार आठशे, नाशिकचा ॲव्हरेज कांदा हा तीन हजार सहाशे, नाशिकचा मीडियम कांदा हा तीन हजार तीनशे, नाशिकचा चोपडा कांदा हा तीन हजार रुपये, पुण्याचा सुपर कांदा हा तीन हजार आठशे, पुण्याचा ॲव्हरेज कांदा हा तीन हजार सहाशे, पुण्याचा मीडियम कांदा हा तीन हजार तीनशे. तसेच मित्रांनो शहाजापूरचा सुपर कांदा हा तीन हजार सहाशे, शहाजापूरचा ॲव्हरेज कांदा हा तीन हजार पाचशे, शहाजापूरचा मीडियम कांदा हा तीन हजार तीनशे. तसेच मित्रांनो जोधपूरचा सुपर कांदा तीन हजार आठशे, जोधपूरचा ॲव्हरेज कांदा हा तीन हजार सहाशे आणि जोधपूरचा मीडियम कांदा हा तीन हजार तीनशे. आज मित्रांनो हल्दवानी येथे दोनशे रुपयांची घट ही कांदा बाजारभावात झालेली आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई येथील कांदा बाजारभाव. आज मित्रांनो चेन्नईला कांदा बाजारभावात आपल्याला चांगल्या प्रकारची तेजी ही पाहायला मिळत आहे. मित्रांनो चेन्नईला आज जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे रुपये मित्रांनो या सीझनमधला मित्रांनो विक्रमी भाव आज चेन्नई येथे कांद्याला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो जो फुल बिग साईज कांदा आहे हा दोन हजार हा मित्रांनो चार हजार चारशे ते चार हजार पाचशे, मुक्कल साईज कांदा हा मित्रांनो चार हजार दोनशे ते चार हजार चारशे, मीडियम कांदा हा मित्रांनो चार हजार ते चार हजार दोनशे आणि जो मित्रांनो गोल्टा आहे हा तीन हजार दोनशे ते तीन हजार सहाशे आणि जे मित्रांनो गोल्टी आहे हे तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपयापर्यंत आज चेन्नईला विकत आहे. तसेच मित्रांनो चेन्नईला आज जो आंध्र प्रदेशचा नवीन कांदा आहे हा तीन हजार दोनशे ते तीन हजार सहाशे रुपयापर्यंत विकत आहे. आज मित्रांनो चेन्नईला तब्बल चारशे ते पाचशे रुपयांची तेजी ही आलेली आहे.